राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. रिक्षा चालकांना मराठीच्या सक्तीचा राज्य सरकारचा निर्णय वादात. रिक्षा चालकांना मराठी सक्तीवर विरोधकांचा आक्षेप. डॉक्टर आंबेडकर नगरात पंधरा सप्टेंबर पासून मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेला समीर गायकवाड निर्दोष, सनातन संस्थेचा दावा. मुक्रमाबाद पोलीस स्टेशन तर्फे शहरात पथसंचलन करण्यात आले. समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव यांच्यावर आयपीएस अधिकारी अमिताभ ठाकूर यांना धमकावल्याच्या प्रकरणावरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश. आता बातमीपत्र विस्ताराने. रिक्षा चालकांना मराठीच्या सक्तीचा राज्य सरकारचा निर्णय वादात अडकलाय. रिक्षा चालकांना मराठी सक्तीचं करणं यावर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. अशी सक्ती करण्याची आवश्यकताच नाही असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. तसंच काही रिक्षा चालकांनीही यावर नाराजी व्यक्त केली आहे. मराठी बोलणाऱ्यांचं यापुढे ऑटोचे परवाने मिळणार आहेत. मराठी बोलणाऱ्यांनाच यापुढे ऑटोचे परवाने मिळणार आहेत. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी ही घोषणा केली आहे. रिक्षाचे परवाने मिळण्यासाठी यापुढे मराठी बोलता आणि लिहिता येणं बंधनकारक असेल असंही रावते यांनी म्हटलंय. मुंबई क्षेत्रात एक लाख नवे परवाने देण्यात येणार आहेत, पण नवीन परवान्यासाठी मराठी भाषा यायला हवी ही अट आहे. दरम्यान ज्या राज्यात तुम्ही राहता ती भाषा बोलता येणं सक्तीचं आहे असं कायद्यातच लिहिलेलं आहे, असं स्पष्टीकरण अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. डॉक्टर आंबेडकर नगरात दिनांक पंधरा सप्टेंबर पासून मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले असून हे शिबिर पंचवीस सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. या शिबिराचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन युवक काँग्रेसचे सरचिटणीस सत्यपाल सावंत यांनी केले आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणात बुधवारी अटक करण्यात आलेला समीर गायकवाड निर्दोष असल्याचा दावा सनातन संस्थेने केला आहे. समीर गायकवाड आमचा साधक असून त्याच्यावरील सर्व आरोप खोटे आहेत. त्याला पानसरे हत्या प्रकरणात विनाकारण गोवण्यात येत आहे असे स्पष्टीकरण सनातन संस्थेकडून देण्यात आले आहे. समीर गायकवाड हा गणपतीनिमित्त दोन दिवस घरी आला होता, त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली. समीर गायकवाडसह त्याचे संपूर्ण कुटुंब आमचे साधक आहे, त्यामुळे गायकवाड यांच्या कायदेशीर मदतीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सनातन संस्थेला रोखण्याचे काम याआधीही झाले आहे. दाभोलकर हत्या प्रकरणातही सनातनवर आरोप झाले, पण काही साध्य झाले नाही. त्यामुळे समीर निर्दोष सुटेल असा विश्वास आहे असे सनातन संस्थेचे प्रवक्ते संदीप शिंदे यांनी सांगितले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गणेश उत्सव, बकरी ईद या धार्मिक सणाच्या निमित्ताने मुक्रमाबाद शहरात काही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी पोलीस स्टेशनतर्फे शहरात पथसंचलन करण्यात आले. यावेळी पोलीस स्टेशन ते बसस्थानक, मुख्य चौक, बाजारपेठ, भवानी मंदिर, गणेश मंदिर, महादेव मंदिर असताना मशीद, बिलाल मशीद आदी मार्गावरून पोलीस कर्मचारी, अधिकारी, होमगार्ड यांनी पथसंचलन केले. या पथसंचलनामध्ये मुक्रमाबाद ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, फौजदार बनसोडे, बीट जमादार किशन चिंतोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कानेगावे, मुदिराज माडपत्ते, कामठेवाड, इंद्राळे, जळकोटे, होमगार्ड सुरेश बाबू गवते, नरसिंग एमेकर आदी उपस्थित होते. अशी माहिती आमचे मुक्रमाबादचे प्रतिनिधी रज्जाक कुरेशी यांनी दिली आहे. समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंह यादव यांच्यावर I P S अधिकारी अमिताभ ठाकूर यांना धमकावल्याच्या प्रकरणावरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश लखनौच्या जिल्हा सत्र न्यायालयाने बुधवारी दिले. अमिताभ ठाकूर यांनी मुलायम यांच्या विरोधात सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावरील सुनावणीत न्यायाधीश सोमप्रभा मिश्रा यांनी भारतीय दंड विधान कलम एकशे छप्पन्न तीन नुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तसेच या प्रकरणाचा अहवाल न्यायालयासमोर सादर करण्यासही सांगितले आहे. दरम्यान मुलायमसिंह यांनी आपल्याला फोनवरून धमकावल्याची अमिताभ ठाकूर यांनी तक्रार हजरतगंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेण्यात आली होती. मात्र चौकशीनंतर पुढे आलेल्या माहितीनुसार ठाकूर यांनी केलेल्या आरोपावरून मुलायम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊ शकत नाही असे स्पष्टीकरण हजरतगंज पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिले होते. यावर नाराजी व्यक्त करीत ठाकूर यांनी न्यायालयात धाव घेतली होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी बारा आरोपींना सोमवार एकवीस सप्टेंबर रोजी शिक्षा सुनावणार. मुंबई कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सत्तावीस गावे वगळण्याच्या निर्णयाबाबत हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारले.
विमानतळावरील व्हीव्हीआयपीच्या लिस्टमधून रॉबर्ट वाड्रा यांचं नाव हटवलं, आता वाड्रा यांना सामान्य नागरिकाप्रमाणे सर्व तपास प्रक्रियेतून जावे लागणार. विचारांचा विरोध करण्यासाठी झाली कॉम्रेड पानसरे, डॉक्टर दाभोळकर आणि कलबुर्गी यांची हत्या. मुक्ता दाभोळकर. अहमदनगर एमआयआरसी समोर अपघातात दुचाकीवरून जाणारा जवान ट्रकखाली सापडून ठार. हवामान अंदाज आज सव्वीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागवणे जास्त श्रेष्ठ. शोभा बिरादार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. रिक्षा चालकांना मराठीच्या सक्तीचा राज्य सरकारचा निर्णय वादात. रिक्षा चालकांना मराठी सक्तीवर विरोधकांचा आक्षेप. डॉक्टर आंबेडकर नगरात पंधरा सप्टेंबर पासून मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेला समीर गायकवाड निर्दोष, सनातन संस्थेचा दावा. मुक्रमाबाद पोलीस स्टेशनतर्फे शहरात पथसंचलन करण्यात आले. समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव यांच्यावर आयपीएस अधिकारी अमिताभ ठाकूर यांना धमकावल्याच्या प्रकरणावरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.